रसिको, एक असा आवाज जो गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचला, ज्याने श्वास घेतला कलेसाठी आणि अखेर श्वास त्या रंगमंचावरती सोडला. फुले शाहू आंबेडकर चळवळीतलं गाणं असू दे, भीमगीत असू दे, लोकगायन असू दे, लोककला असू दे, लोकनाट्य असू दे, गझल असू दे, कवाली असू दे, पण हा आवाज ह्या प्रत्येक ठिकाणी पुरा पडला आणि हा आवाज महाराष्ट्राचा नव्हे तर संपूर्ण भारताचा झाला. हा आवाज म्हणजे लोकशाहीर विठ्ठलदादा उमप यांचा. हा आवाज म्हणजे लोकशाहीर विठ्ठल उमपदादा यांचा आवाज. आणि आज त्यांच्याच पावलांवर पाऊल ठेवत त्यांचे चिरंजीव नंदेश विठ्ठल उमप त्यांचा हा वारसा पुढे चालवत आहेत. आपण त्यांचं आपल्या कार्यक्रमामध्ये स्वागत करूया. नंदेश दादा, आपलं खूप खूप स्वागत आहे आणि खूप आनंद वाटतोय आणि आमचे सर्व रसिक प्रेक्षक सुद्धा वाट बघतात सव्वीस तारखेची.
Thank you. बिलकुल.
ह्या कार्यक्रमाविषयी बोलूच, पण लोकशाहीर विठ्ठल दादा उमप ह्यांचं फाउंडेशन कशा पद्धतीने काम करतंय हे सुद्धा आमच्या रसिक प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
विठ्ठल फाउंडेशन हे काय म्हणूया, हे एक एक हा एक विचार आहे आणि हे कार्य बाबाने सुरू केलं होतं. म्हणजे फाउंडेशन नाही तर सहकार्याचा हात गोरगरिबांना, समाजातल्या लोकांना, समाजाबाहेरच्या लोकांना, जातपात न पाहता कलाकारांना, सामाजिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत त्या लोकांना बाबाने खूप केलं. म्हणजे पण त्याने सांगितलं नाही. तो कधी बोलला नाही की मी केलंय, मी करतो, असं त्याने अजिबात नाही केलं. त्याचं देणं आहे की नाही हे फार अदृश्यपणे होतं.
तुम्ही म्हणालात ना की ते छुपे मदतगार होते.
छुपी मदत करायचंय, या हाताचं त्या हाताला कळू द्यायचे नाहीत. आणि त्यांचं कार्य गाण्याबरोबर त्यांनी समाजाचं एक देणं आपण लागतो. म्हणजे शाहू फुले आंबेडकर चळवळीसाठी तर ते गायलेच, दीन दुबळ्यांसाठी, दलितांसाठी, अस्पृश्यांसाठी त्यांनी मेनस्ट्रीममध्ये यावं, त्यांनी शिकून सवरून मोठं व्हावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, शाहू फुलेंचे विचार, छत्रपती शिवरायांचे विचार आपल्या गाण्यातनं, आपल्या लेखणीतनं, आपल्या अभिनयातनं सतत मांडणारा म्हणजे लोकशाहीर विठ्ठल उमप. अगदी जलस्यापासून, कव्वालीपासून शाहिरी, इतका मोठा प्रवास बाबाचा असताना तो त्या सगळ्या प्रवासात गात होता, पण लोकांना मदतही करत होता. मदत फक्त पैशाचीच असते असं नाही रे, तुझ्या पाठीवर फक्त हात मारून तू पुढे जा, मी आहे.
काळजी नको करूस, काही लागलं तर मला सांग. असं अनेक लोकांना मदत करणारा, अनेक मंदिरांना, अनेक गुरुद्वारांना, अनेक मस्जिद ठिकाणी जाऊन तिथे लंगर असेल त्यांना मदत करणारा, गोरगरिबांना पोटात जावं जावं म्हणून कलाकारांना, सगळ्यांना मदत करणारा माझा बाबा होता. आणि त्याची मदत तो दोन हजार दहाला गेला, तो गेला, त्याचं गाणं अजूनही लोक ऐकतायत, पण त्याचं कार्य थांबलं. ते कार्य थांबलं नाही पाहिजे म्हणून दोन हजार बाराला आम्ही विठ्ठल उमप फाउंडेशनची स्थापना केली त्यांच्या नावाने, विठ्ठल उमप फाउंडेशन दोन हजार बारा ते रजिस्टर्ड केलं आणि त्या थ्रू आम्ही लोकांना सहकार्याचा हात देत गेलो. शेतकरी असतील, लोक काय काय लोक मला पोस्ट करतात, तुम्ही यांच्या स्टेजवर आहात आणि तुम्ही शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं काय गाताय, म्हणजे तुम्ही हे शेतकरी ह्यांना ह्यांना काय पडलेली आहे, तुम्ही शेतकरी. तो स्टेज असतो, ती आपली कला असते, ते आपण गात असतो. आपण कुठल्या स्टेजवर गातो, काय गातो पेक्षा आपण कोणासाठी गातो, कशासाठी गातो हे जास्त महत्व माझ्यासाठी असतं. त्या शेतकऱ्यांसाठी आम्ही आत्ता नाही तर बाबा असल्यापासून आम्ही काम करतो. त्या गोरगरिबांसाठी, एड्स पेशंटसाठी आम्ही बाबा काम करायचं. पैसे नगण्य पैसे मिळायचे, पण त्या एड्स पेशंटसाठी दारूबंदी खात्यामध्ये बाबाने दारूबंदी व्हावी म्हणून काम केलं. अरे काय नाही केलं बाबाने. त्याच्याबरोबर आम्ही लहान लहान लेकर, मी मी तर सात आठ वर्षाचा होतो तेव्हापासून बाबाबरोबर काम करतोय, या चळवळीत, या प्रबोधनात भाग घेतोय. तर हे घेत असताना बाबा त्या गोरगरिबांसाठी काम करत होता आणि त्याचंच कार्य दोन हजार बाराला पुढे सुरू राहावं म्हणून शेतकऱ्यांसाठी, कॅन्सर पेशंटसाठी, गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या आजारपणासाठी आम्ही आज तागायत काम करतो. मध्ये कोविड आलं, एक मोठं संकट सगळ्या दुनियेवर आलं, तर त्या दुनियेनं अगदी कलाकार तर वंचित तो कसा म्हणजे राहील, म्हणजे त्याला सगळ्यांनीच भोगलं, तर त्यांनाही खूप अडचणी आल्या. त्या अडचणी माझ्याकडनं, माझ्या फाउंडेशनकडनं कसं दूर करता येईल त्या आम्ही दूर केल्या. खारीचा वाटा का होईना पण ते देण्याचं काम, तो सहकार्याचा हात आम्ही दिला आणि अशा पद्धतीने बाबाचं फाउंडेशन आज ताब्यात चालू आहे.
वा वा, खूप शुभेच्छा तुम्हाला या फाउंडेशनसाठी.
Thank you.
आता आपण वळूया आपला जो कार्यक्रम आहे सव्वीस नोव्हेंबरला, या कार्यक्रमाविषयी.
हां,
म्हणजे मृदगंध पुरस्कार हा दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा कशा पद्धतीने असणार आहे आणि कोण कोण लोक आहेत ह्या कार्यक्रमामध्ये परफॉर्म करणार आहेत आणि काय नवीन मेजवानी असणार आहे रसिक प्रेक्षकांसाठी?
नाही, रसिक प्रेक्षक तर ती मेजवानी ऐकायला आतुर असतात आणि उतावीळ असतात. आम्ही देखील आतुर असतो, उतावीळ असतो की मागच्या वर्षी इतका छान झाला, आता काय, आता पुढे लोकांना काय ऐकवायचं. तर ते ही मंडळी बाबांना मानवंदना, सांगीतिक मानवंदना द्यायला येते. आणि यंदा रेश्मा वर्षा परितेकर जी लावणी संगीतबारी सादर करणार आहेत. तमाशातले काय म्हणतो अस्सल प्रकार आपल्याला ढोलकी, हार्मोनियम अस्सल प्रकार मिळणार आहेत. ते पदन्यास तमाशातल्या लावणीतले ते तिथं बघायला मिळणार आहे आणि लोक आतुर आहेतच. त्याचबरोबर मागच्या वेळेस राशीद खान साहेब येऊन गेले होते, पद्मश्री पद्मभूषण, त्यानंतर पद्मश्री सुरेशजी येऊन गेले, आमचे अण्णा घोटकर अण्णा ढोलकी त्यांची झाली, विजय चव्हाण येऊन गेले, राजारामभाऊ जामसंडेकर येऊन गेले, शकुताई ज्यांनी त्यांची लावणी झाली.
वा वा.
असं खूप चांगली चांगली मंडळी परफॉर्म करून गेले. रोणू मुजुमदार येऊन गेले, शिवमणी आले होते, राहुल देशपांडे, म्हणजे कोण नाही आले, आरती अंकलीकर, पद्मजा, म्हणजे सगळी मंडळी बाबासाठी येऊन गेली.
अरे वा.
यंदा ज्यांनी आपल्या जगावर आपल्या सतारीनं अधिराज्य गाजवतायत आणि सगळ्यांना मंत्रमुग्ध करतायत असे सतार वादक आपल्या महाराष्ट्राचा, भारताचा एक एक उच्च प्रतीचा एक कलाकार म्हणजे पद्मश्री उस्ताद शाहिद परवेज खान साहेब येणार आहेत.
वा वा.
जे सगळे आतुर आहेत. मला सगळ्यांचे फोन येत आहेत, सगळ्यांचा हमको सीट चाहिए, हमको आना है, हमको देखना है. तर स नाही नाही हा हा विनामूल्य, आम्ही दरवर्षी हा विनामूल्य कार्यक्रम असतो.
मग मग ह्याचं तिकीट्स ठेवलेत का आपण?
हे तिकीट नसतं, काही नसतं, हे सगळे माझ्या रसिकांसाठी असतं. सगळ्या माझ्या सगळे कोणी कुठलीही जातपात नाही, कुठलाही धर्म नाही, झेंडा नाही, पक्षाचे नाही, पण त्या त्या माझ्या प्रेमाचे, माझ्या काय म्हणतो माझ्या स्नेहाची माणसं येत असतात. आणि हा विनामूल्य रवींद्र नाट्य मंदिरात सव्वीस नोव्हेंबरला.
नाही, मला इथे एक सांगायला अजून आवडेल की अं, म्हणजे ना कलाकाराला जात नसते कुठली, असं म्हणतात, असा तू खरा कलाकार आहेस.
बिलकुल
कारण अं, ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून का होईना या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम तू करतोयस.
बिलकुल
आणि कारण हे बाबांची शिकवण आहे, हे बाबांचा आशीर्वाद आहे.
बिलकुल
आजही मला असं वाटतं की कुठेतरी बाबा आपल्याकडे पाहत असतील आणि आपल्याला कुठेतरी शाबासकीची थाप देत असतील. काय वाटतं तुला?
बिलकुल बिलकुल. ते काही गेले नाही आहेत. ते त्यांच्या गाण्यातनं, त्यांच्या सुरातनं, त्यांच्या अभिनयातनं महाराष्ट्रानं जेवढं त्यांना प्रेम दिलं तेवढं आम्हालाही देत आहेत. आणि त्यांची कला कुठेतरी टिकून राहिला पाहिजे, त्यांचं नाव राहिलं पाहिजे, म्हणून हे संगीताची पण आम्ही सेवा करतो आहोत. आणि मृदगंध पुरस्कार त्यांच्या नावाने लोकांना पुरस्कार दिला गेला पाहिजे, त्यांचं नाव राहिलं पाहिजे. त्यांनी खूप काम केलं. तर तो मृदगंध पुरस्कार प्रदान करायला ॲडव्होकेट आपले महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री, आमचे मित्र, माझे बंधू आशिषजी शेलार येत आहेत. त्याचबरोबर आमदार अमित साटमजी येत आहेत. त्याचबरोबर भालचंद्र मुणगेकर मुणगेकर सॉरी भालचंद्र मुणगेकर आमचे दादा जे अर्थतज्ञ होते, माजी खासदार होते, ते येत आहेत. त्याचबरोबर आमचे A I A S officer आमचे हर्षदीप कांबळे साहेब, डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब येत आहेत. त्याचं सूत्रसंचालन समीरा गुजर करते आणि घरचीच मंडळी.
हो, म्हणजे म्हणजे घरचीच आहे आपल्या, म्हणजे घरचीच मंडळी आहे.
आणि हे याचं स्वरूप असं आहे या पुरस्काराचं की शाल, श्रीफळ, डफावर मानपत्र आणि बाबाची प्रतिकृती असलेली जांभूळ आख्यानातली ती मूर्ती, ती ते ते पुरस्कार आपण प्रदान करतो. असा हा सगळा सोहळा रवींद्र होणार आहे.
वा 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 वा. नक्कीच रसिक प्रेक्षकांना बघायला आवडेल, पण आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की यंदाचे पुरस्कार कोणाकोणाला आपण देणार आहोत.
बिलकुल बिलकुल. यंदाचे पुरस्कार आहेत नवोन्मेष पुरस्कार. हा खूप प्रतितयश आणि खूप काय म्हणतो ना, अशी एक स्वतःचा ठसा उमटवणारी आत्ताच्या या क्षेत्रामध्ये नवोन्मेष पुरस्कार रिंकू राजगुरू, म्हणजे आपली सगळ्यांची आवडती सैराट सैराटमधली आर्ची.
अच्छा.
त्याचबरोबर आमचे आमचे मित्र, माझा एक खूप चांगला चित्रकार आणि शिल्पकार आमचा एक मित्र आहे श्री प्रदीपजी शिंदे, त्यांना आम्ही यंदाचा हा विभाग यंदा निवडला की शिल्पकार, शिल्पकारातनं त्याला नव नवीन एक उभारता एक आहे. तसेच खूप चांगले चांगले शिल्पकार आहेत, पण तो एक गरीब घराण्यातलं आलेला, आम्हालाच वाटलं की यंदा त्याला देऊ, मग पुढे आहेच, तर तो एक आहे. त्यानंतर अभिनेता सगळ्यांचा आवडता आमचा दादा, सगळ्यांचा वाड्या दादा म्हणजे श्री जयवंत वाडकर यांना पुरस्कार आहे.
ओ,
त्याचबरोबर लोककलेचा पुरस्कार हा राजू राऊत साहेब, ज्यांनी अंधार फार झाला दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, पुन्हा एकदा शिव शिवाजी महाराज अवतरला पाहिजे, त्यांचे विचार अवतरले पाहिजे, असं त्यांनी त्या गाण्यातनं म्हणले ते शाहीर, त्यांना राजू राऊतांना पुरस्कार आहे.
अंधार पाहिजे चला तुमचा शिवा पाहिजे. म्हणजे मग ते हा हा जो पुरस्कार आहे हा दरवर्षी फक्त सेम असतो, बाकीच्यांची हे? हा.
लोककला हा सेम असतो, बाकी कॅटेगरीज बदलत असतात. आणि त्यानंतर दिग्दर्शक, निर्माता, आमचा मित्र, सगळ्यांचा आवडता दिग्दर्शक श्री परेश मोकाशे आणि त्यांची पत्नी मधुगंधा कुलकर्णी असे दाम्पत्यांचे पुरस्कार आम्ही काही वर्षापूर्वी सुरू केले. तर त्या निर्माती, ती दिग्दर्शिका, लेखिका, तिला पण पुरस्कार आहे. आणि त्याचबरोबर ज्यांनी गझल साता समुद्रापलीकडे पोहोचवली, मराठी गझल ज्याला एक वेगळं अधिष्ठान निर्माण करून दिलं, सगळ्यांचे आवडते गझल नवाज भीमराव दादा पांचाळे, भीमराव पांचाळे साहेबांना यंदाचा जीवन गौरव, मृदगंध जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे.
वा वा वा. म्हणजे खरोखर ह्या वर्षीचा मृदुगंध पुरस्कार हा सर्वांसाठी फार वेगळा असणार आहे.
बिलकुल.
आणि मला एक तुला विचारायचं आहे की अशा लोकांची निवड झालेली आहे की त्या लोकांकडे फार आपल्या इतर पुरस्कार जे सादर होतात त्यांचा म्हणजे त्यांची नजर जात नाही त्या ठिकाणी आपल्या ह्या फाउंडेशनची वेगळी नावं आणि म्हणजे सगळेच नवके नावं आहेत अशी.
हा, जात नाही. एक अनवट नावं, वेगळी नावं.
म्हणजे वाडेदादांविषयी मी काय म्हणू की म्हणजे महाराष्ट्रात हो, आणि त्यांच्याकडे म्हणजे त्यांना हा पुरस्कार मिळणं हीच मोठी आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
चाळीस वर्ष त्याने काम केलं रे. हा, बिलकुल बिलकुल बिलकुल.
आणि भीमराव पांचाळे सरांचा तर म्हणजे आज मला हे नाव ऐकून इतका आनंद झालाय, सांगतो आमच्या रसिक प्रेक्षकांना सुद्धा होणार आहे. त्यामुळे तू त्यांना आवाहन कर की येत्या सव्वीस नोव्हेंबरला सायंकाळी
सायंकाळी सहा वाजता रवींद्र नाट्य मंदिर वरळी इथे, प्रभादेवी इथे हा सोहळा होणार आहे. आपण नक्की या आणि हा सोहळा विनामूल्य आहे. सगळ्यांनी या, मी तुम्हा सगळ्यांची वाट पाहतोय. तुम्हाला बसायला जागा मिळाली नाही तर माझ्या हृदयात खूप मोठी जागा आहे. आपण नक्की या, मी तुमची वाट पाहतोय. धन्यवाद.
आणि लवकर ये, म्हणजे तुम्हाला कसं त्या कार्यक्रमाचा आनंद घेता येईल.
बसता येईल हो, लवकर तुम्हाला सीट पकडता येईल.
हो बरं बरं नाही नंदेश, आता असं तुला आम्ही सोडून कसं चालेल? म्हणजे आपला आवाज इंडिया जो आहे आणि तुझा एक आवाज आहे, तो आवाज आणि दादांचा आवाज, ह्या दादांच्या आवाजाची एक आठवण करून देणारा हा आवाज आहे.
हम्म. <laughs> हा
तो आवाज आमच्या प्रेक्षकांच्या हृदयात घर करतो, पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून दादांची एक आठवण आणि त्यांचा आवाज ऐकायची इच्छा आहे.
आ, नक्कीच नक्कीच. बाबा बाबांनी अनेक गीतं गायली लोकसंगीताची, बाबासाहेब आंबेडकरांची. पण जो पहिला म्हणजे मला वाटतं पहिलं गाणं रेकॉर्ड झालं ते आला नवा महाराष्ट्र, आणि मग पण ते ते कमर्शियल पहिलं जे हिट झालं ते फू बाई फू, ते मी गातो.
हा,
फू बाई फू फुगडी फू, ए फू बाई फू फुगडी फू, अन धमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. आज बोकळ बाहेर बोकळ डोंबाऱ्याचा वेळू, आज बोकळ बाहेर बोकळ डोंबाऱ्याचा वेळू, आणि म्हातारपणी म्हातारपणी नवरा केला तोही पोर खेळू. आता फुगडी फू फू बाई फू फुगडी फू, अन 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 दमलस काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
खूप खूप धन्यवाद नंदेश दादा, आवाज इंडियाशी संवाद साधल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you, thank you so much.
आणि नक्कीच नक्कीच आम्ही येत्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता रवींद्र नाट्य मंदिर प्रभादेवी या ठिकाणी भरघोस आम्ही गर्दी करणार आहोत आणि या कार्यक्रमाचा आनंद घेणार आहोत.
सहा वाजता बिलकुल.
खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you so much, thank you so much, thank you.